संपूर्ण देशाचं लक्ष लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे लागलेलं पाहायला मिळतंय. प्रामुख्याने जर पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. याच आपण जर पाहिलं तर भारतीय अन्न महामंडळ जे आहे त्या ठिकाणी पुण्यातील पुणे लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, या दोन्हीही लोकसभा मतदारसंघांची जी मतमोजणी आहे ती उद्या सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी होणार आहे. जवळपास आता जर पाहिलं तर साडेतीनशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो आत्तापासूनच या सर्व परिसरात लावलेला पाहायला मिळतोय. खरं तर मतदान जे आहे ते झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात जे आहे मतदान झाल्यानंतर जर पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघाचे ई व्ही एम ज्या ठिकाणी ठेवण्यात आले होते त्यावर तिथला सी सी टी व्ही काही दिवसांपूर्वी बंद पडल्याचा वर्ण एक वाद निर्माण झाला होता आणि अखेर आता उद्या जर पाहिलं तर या सर्व लोकसभा मतदारसंघांचा निकाल जो आहे तो लागणार आहे. याच ठिकाणी आतमध्ये ज्या आहेत त्या मतपट्या मतपेट्या ज्या आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. निवडणूक आयोग असेल निवडणूक आयोग असेल त्यासोबतच पुणे पोलीस असतील, या दोघांकडून जो आहे तो पुरेपूर असा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला पाहायला मिळतोय. प्रत्येक आत जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची जी आहे ती आत्तापासूनच तपासणी जी आहे ती या लोकांकडून केली जाते. बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा लढा होता, तर पुण्यामध्ये पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर तसेच महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असा सामना रंगलेला पाहायला मिळाला होता. अखेर उद्याचा जो निकाल आहे तो नेमका कोणाच्या बाजूने लागणार आहे याच्याकडे खरं तर सगळ्यांचं सर्व पुणेकरांचं जे आहे ते लक्ष आहे, बारामतीकरांचं जे आहे ते लक्ष लागलेलं पाहायला मिळतंय. नेमकं आता उद्या आठ वाजल्यापासून जे आहे त्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. नेमकं पुणेकर कौल कोणाला देत आहे किंवा बारामतीकर नेमका कौल कोणाकडे कोणाला देत आहे हे पाहणं खरं तर महत्त्वाचं महत्त्वाचं ठरणार आहे आणि याचाच सर्व जो आढावा आहे तो आपण उद्या देखील याच पुणे मिररच्या माध्यमातून, सिविक मिररच्या माध्यमातून घेणार आहोत. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.